नमस्कार मंडळी, मी आज आलेली आहे पुजा ऑप्टीक. इथे ना इथे मी दोन हजार चौदा पासून माझा स्वतःचाच मी चष्मा दोन हजार चौदा पासून घेते. आणि हे कुठे आहे तुम्हाला दाखवते इकडे समोरच आहे ना, पूजा ऑप्टिकच्या ऑपोजिट ग्रामीण रुग्णालय आहे. विरार पश्चिमेचं ग्रामीण रुग्णालय आहे आणि त्याच्या बाजूला ना हे वुडलँड थिएटर आहे. हे बघा, इकडे बाजूलाच वुडलँड थिएटर आहे, त्याच्या बाजूलाच हे दुकान आहे पूजा ऑप्टीक. या इकडे आहेत ना, हे बघा. तुझं नाव कसं आहे?
माझं नाव हितल शाह.
हितल शाह आहे बघा. आणि किती वर्षापासून हे दुकान आहे?
आमचा शॉपला फॉर्टी सिक्स इयर्स झाले.
फोर्टी सिक्स इयर झालेत. आणि मी ना दोन हजार चौदापासून इथे चष्मा घेते. आता माझे मिस्टर त्यांनी पण घेतला इथे. आणि आम्ही दुपारच्या वेळेला आलो होतो, कारण की कस्टमर नाही येत ना, दु गर्दी असते जास्त या दुकानामध्ये. तुम्ही संध्याकाळी सहाच्या नंतर आलात ना तर गर्दी असते, मिळतच नाही असं घ्यायला, त्याच्यामुळे दुपारच्या वेळेत आले. आणि हे बघा इकडे चष्मे कसे कसे म्हणजे कितीपासून रेंज आहे.
वेगवे वेग
हे बघा इकडे चष्म्यामध्ये ना हे बघा असे आहे वेगवेगळे, हे बघा आहेत व्हरायटी, तुम्हाला घे घेऊ शकताय बघा चॉईस करून.
वेगवेगळ्या व्हरायटी.
आणि ना इकडे ना
मॅडम, मोबाईल चालू.
तपासणी आहे ना फ्रीमध्ये आहे, म्हणजे तपासून फ्रीमध्ये घेऊन. लेन्स पण आहे ना,
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
हां, एक मिनिट.
लाईट चालू करू.
काय गेलं.
हे बघा सांगते.
आमच्याकडे सगळेच ब्रँड्स अवेलेबल आहे, इवन ग्लासेसमध्ये पण आणि फ्रेम्समध्ये पण. आणि फ्रेमची स्टार्टिंग रेंज आम आमच्याकडे फोर फिफ्टीपासून स्टार्टिंग रेंज आणि ग्लासेस जसं नंबरवाले ग्लासेस आहे ते थ्री फिफ्टीपासून स्टार्टिंग आहे. आणि जसं नंबर काय आहे त्याच्यावर मग डिपेंड आहे कसं काय तुम्ही क्वालिटी घ्या.
आणि तपासायचं असेल तर आपल्याला फ्रीमध्ये
तपायचं आमच्याकडे फ्री I testing आहे, कम्प्युटराईज I testing करतो आम्ही आणि मॅन्युअली पण करतो आणि contact lens with number, without number, cosmetic पण आम्ही ठेवतो.
लेन्स पण आहेत ना कॉन्टॅक्ट लेन्समध्ये. हां, त्याच्यानंतर तुमच्या क्लि तुमच्या किती ब्रँच आहेत विरारमध्ये?
आमच्या विरारमध्ये दोन
दोन.
तीन ब्रांच.
आहे.
हां, ही वेस्टला आहे. आता आम्ही जो व्हिडिओ बनवतोय ना वेस्ट आणि ईस्टला पण आहे,
वेस्टला ही एक ब्रांच आहे, ईस्टला पण आहे आणि अजून एक आमची वे वेस्टलाच एक ब्रांच आहे जी सर्वात जुनी आमची आहे, एस के डेअरीच्या बाजूला,
सबसे जुनी.
एस के डेरेच्या बाजूला पण आहे.
ज्याला फॉर्टी सिक्स इयर्स झाले.
फोर्टी सिक्स त्याला पण.
त्यानंतर आम्ही इकडे शिफ्ट झालो. ती पण चालू आहे आमची शॉप एज अ वर्कशॉप आणि ही आमची आता शोरूम झाली.
पालघर, बोईसर, पालघर बोईसरमध्ये पण.
आणि पालघरला पण आहे आमची ब्रांच, पालघर वेस्टला नॅशनल बेकरीच्या समोर आणि बोईसरला ओसवाल आणि चित्रालय हे दोन एरियामध्ये पण आमची ब्रांच आहे.
पालघर बोईसरमध्ये पण यांची ब्रांचेस आहे.
बोईसरमध्ये डॉक्टरच्या सेवा उपलब्ध आहे.
आमची विरार ईस्टला जी ब्रांच आहे नियर सारस्वत बँकच्या बाजूला, तिथे सॅटर्डेला, शनिवारी डॉक्टर पण उपलब्ध असतात. अ, तिथे तुम्ही डॉक्टरकडे चेक करायचं असेल I testing तर तुम्ही तिथेही जाऊ शकता. त्यांचं टायमिंग सॅटर्डेचा आहे इव्हनिंगचा फाय टू सेवन. कधी कधी डॉक्टर नाही अवेलेबल असेल तर ते तुम्ही कॉन्टॅक्ट करून जाऊ शकता.
जाऊ शकता. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस, कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे इथला. आणि याच्यामध्ये आता तुम्हाला मी व्ह्यू दाखवते बघा इथे कसे आहेत. हे बघा.
सनग्लासेस वगैरे बोल.
हां, सनग्लासेस पण इकडे आहेत हे बघा इथे. आणि इकडे टेस्टिंगसाठी, आय टेस्टिंगसाठी इकडे आतमध्ये
थांबा थांबा.
हे बघा. इकडे इकडे आय टेस्टिंगसाठी पण आहे. हे बघा, इथे त्या मॅडम स्वतःच असतात. मी जेव्हा येते तेव्हा मॅडम असतात. हे बघा, त्याच्या इथे सनग्लास आहे तिकडे, इकडे पण आहेत. हे बघा, इकडे आहेत अजून सनग्लास.
लाईट.
हम्म, थोडा लाईट.
हे बघा इकडे, त्याच्यानंतर इकडे आहेत अजून. या
बोल.
आजचा ना व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी लाईक. तुम्ही ना इकडे विरार वेस्टला आणि तुम्हाला जर कधी चष्मा वगैरे घ्यायचा असेल तर पूजा ऑप्टिकला नक्की भेट द्या. विरार वेस्टला पण आहे आणि विरार पश्चिमेला, सॉरी पूर्वेला पण आहे आणि पश्चिमेला पण आहे. पुजा ऑप्टीक दुकानाचं नाव आहे.
पाल पालघर आणि बोईसरमध्ये पण आहे.
पालघर आणि बोईसरला पण त्यांच्या ब्रँचेस आहेत. तुम्हाला इकडं यायचं असेल ना तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ॲड्रेस देणार आहे, तो बघून तुम्ही येऊ शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि पूजा ऑप्टिकला नक्की भेट द्या. तोपर्यंत टाटा, बाय बाय.